नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी तुमच्यासाठी जी आजची गोष्ट ही सिरीज घेऊन आले होते त्या सिरीजला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळेच आता इथून पुढे दर रविवारी सुद्धा मी तुमच्यासाठी अशीच एक छानशी गोष्ट घेऊन येणार आहे. या रविवारी मी तुम्हाला सांगणार आहे प्रल्हाद केशव अत्रे अर्थात आचार्य अत्रे यांची एक गोष्ट. त्यांनी लिहिली आहे दिनूवरची एक गोष्ट बरं का. तर आता हा जो दिनू आहे ना तो तुमच्याच एवढा आहे. त्याचे वडील, त्याचे बाबा डॉक्टर होते. बाबांसोबत तो कधी कधी दवाखान्यात जायचा. तिथे खूप लोक यायचे. कोणी तपासून घ्यायला यायचं, कोणी म्हणायचं आम्हाला गोळ्या औषधं द्या, कोणी येऊन म्हणायचं आमचं ना खूप पोट दुखतंय मला तपासा, तर कोणी म्हणायचं डॉक्टर माझं बिल किती झालं ते सांगा. दिनू एका छोट्याशा खुर्चीवर बसून हे सगळं बघायचा. दवाखान्यातल्या खूप साऱ्या गोष्टी त्याला आता हळूहळू कळायला लागल्या होत्या, पण त्याला बिल म्हणजे नेमकं काय ते कळायचंच नाही. मग दिनूने एक दिवस बाबांना विचारलं, बाबा बिल म्हणजे काय हो? बाबांनी सांगितलं. टेबलवरचा एक कागद घेतला आणि दिनूला तो दाखवला. ते म्हणाले, हे बघ, हे असतं बिल, वाच बघू. बाबांनी दिनूला सांगितलं. दिनू तो कागद वाचू लागला. त्याने बघितलं, तिथे एक टेबल काढलेला होता आणि त्यात लिहिलेलं होतं, रोग्यास तपासल्याबद्दल पाच रुपये, दोनदा घरी येण्याबद्दल चार रुपये, आठ वेळा औषध दिल्याबद्दल तीन रुपये, असे एकूण बारा रुपये. असं एकंदर या आशयाचं साधारण ते बिल होतं. दिनूने ते बघितलं. खूप वेळ तो ते बिल बघत राहिला आणि तो एकदम हसायला लागला. त्याला काय वाटलं कोणास ठाऊक, पण काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला. घरी जाताना त्याच्या मनात कितीतरी विचार येत होते. तो विचार करायला लागला, आपण आपल्या आईची किती कामं करतो, मग त्याबद्दल तिच्या नावावर आपण बिल का करू नये? मोठी गंमत मिळेल, पैसे मिळतील, त्याचा आपण खाऊ आणू, असा विचार दिनूने केला. घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि एका कागदावर त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले. त्यात त्याने काय काय लिहिलं माहितीये? आज बागेतून फुले आणल्याबद्दल बारा पैसे, बाळाला दोन तास सांभाळल्याबद्दल एक रुपया, शेजारच्या काकूंकडून निरोप घेऊन गेल्याबद्दल पंचवीस पैसे, वाण्याकडून साखर आणण्याबद्दल बारा पैसे, असे एकूण एक रुपये एकोणपन्नास पैशांचं बिल दिनूने त्याच्या आईसाठी तयार केलं. आणि आई ज्या खोलीत बसते त्या खोलीत हळूच ते बिल दिनू ठेवून आला. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनूला उशीजवळ बिलाचे पैसे आणि एक कागद दिसला. तो पैसे भराभर मोजू लागला आणि त्याच्या जवळच्या रुमालात ते पैसे तो बांधू लागला. त्यानंतर त्याने आईने दिलेला तो कागद बघितला.
त्या कागदावर काय होतं माहितीये? आईने दिनूसाठी तयार केलेलं बिल होतं. आणि त्या बिलावर काय लिहिलेलं होतं माहितीये? लहानपणापासून आत्तापर्यंत वाढवल्याबद्दल काहीही नाही. चारदा आजारीपणात दिवस रात्र जागून काळजी घेतल्याबद्दल काही नाही. गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल काहीही नाही. वाचायला शिकवल्याबद्दल काही नाही. एकूण काहीही नाही. आणि खाली लिहिलं होतं आई. दिनूच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. त्याचा गळा भरून आला. त्याच्या हातातला कागद अगदी गळून पडला आणि रुमालात अर्धवट बांधलेले पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावला. काहीही न बोलता त्याने आईला सगळे पैसे परत केले आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून तो खूप रडला. आईने दिनूला जवळ घेतलं, त्याची प घेतली आणि आई म्हणाली, दिनू, तुझ्या बिलाचे पैसे मिळाले बरं का. अशी ही दिनूची गोष्ट. यातून आपण काय शिकायचं मित्रांनो? आपण आपल्या आईबाबांचे काम कायम आनंदाने करावे. Thank you.